दाखल होतोय.
सुनील दामले सर आपण देखील यायचं आहे. सुनील दामले सर प्लीज आपण देखील यायचं आहे. आपल्या शुभहस्ते देखील या ठिकाणी बक्षीस वितरण केलं जाणार आहे. आणि दीपाली ताई भोईर आपण देखील यायचं आहे. ॲडव्होकेट दीपाली ताई भोईर आपण देखील यायचं आहे. यानंतर चितबादेवी गोविंदा पथक कुरुळ आपण तयार राहायचं आहे. यानंतर होणारा चितबादेवी गोविंदा पथक कुरुळ हा महिला गटातील शेवटचा गोविंदा असेल.
मुन्ना झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है. सुरेश.
Thank you. जय शिवराय गोविंदा पथक. ता बस तर सुरुवात करायची आहे. दादा, आपलं नाव काय आहे?
कल्याण जुईकर.
कुल कुलकर्णी सर. तदनंतर येणारा गोविंदा पथक असेल चितबादेवी गोविंदा पथक कुरुळ आपण तयार राहायचं आहे. कुरुळ संघ आपण तयार राहा.
नक्की दादा. दादा, कसं वाटतंय? किती थर करणार तुम्ही?
चार थर.
कसं वाटतंय या ठिकाणी सराव शिबिर आपल्याला पाहायला मिळतंय पहिल्यांदाच प्रो गोविंदाच्या माध्यमातून?
नाही केला संपलाय गोविंदा पथक लास्ट
आमचा हे पहिला वर्ष आहे हा आणि जवळपास पंधरा वीस दिवस मुली खूप अथक परिश्रम करतायत.
याच्यानंतर होणार.
आता बघू त्यांचं काय होतंय, कारण चार थर तर आम्ही करतोयच, पण याच्या पुढं आम्ही पाचवा थरसुद्धा लावू हा प्रयत्न करू आम्ही.
नक्की, काय बात आहे. पहिल्यांदाच प्रत्येक ताई तुम्हाला शुभेच्छा तुम्हाला. आपण सुरुवात करायची, वेळेचं बंधन आहे. आपण मी शिटी वाजवणार, सुरुवात करायची. रेडी? हा, सर्व तयार ना?
जय शिवराय. हा जय शिवराय.
ओके,
त्याच्या अगोदर संगमेश्वर महिला
चला घेतोय मी. हा वन, पप्पा काय? अच्छा, <laughs> वन टू थ्री.
कोणाच्या हस्ते यायचं सांगा. या जय सॉरी संगमेश्वर महिला गोविंदा पथकमुळे आपण आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. संगमेश्वर महिला गोविंदा पथकमुळे आपलं आपण सन्मान चिन्ह या ठिकाणी घेऊन जायचं आहे. अर्थात आपण या ठिकाणी सराव हंडी शिबिर घेत आहोत आणि निश्चितपणे याच्यामध्ये संगमेश्वर महिला गोविंदा पथकमुळे आपण देखील यशस्वी सलामी या ठिकाणी दिलेली आहे. मी मान्यवरांना विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या बक्षिसाचं वितरण आपण करायचं आहे. धन्यवाद. खूप चांगला आणि यशस्वी पद्धतीने आपण या ठिकाणी सलामी दिलेली आहे आणि चालू गोविंदा आपण पाहतोय, अर्थात जय शिवराय गोविंदा पथक नागझरी बांधण.
बक्षीस वितरण करण्यासाठी मी दीपालीताई भोईर आपणास, ॲडव्होकेट दीपालीताई भोईर आपणास विनंती करणार आहे, आपण यायचं आहे पुढे. ॲडव्होकेट दीपालीताई भोईर आपण यायचं आहे पुढे प्लीज. अर्थात छोटम शेठ यांच्या कन्या आहेत, आपण पुढे यायचं आहे आणि आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी या बक्षिसाचं वितरण करायचं आहे. अर्थात.